विधानसभेच्या निवडणुका पुढ्यात आहे. आपण आहोत पारगावमध्ये. आता काही मंडळी आपल्याशी गप्पा मारणार आहेत, आपण जरा विचारूया. बाबा नमस्कार.
नमस्कार.
कुठलं गाव?
इथलं.
पारगाव. आपल्या तालुक्याचे आमदार कोण आहेत?
आता काय सांगता नाही तसं आपलं.
अतुल बेनके आहेत. पुन्हा हवा कोणाची, आमदार कोण पाहिजे?
मी नाही म्हणलो तर.
आमदार कोण आहेत असं विचारलं.
आता जुन्या पण नियमाप्रमाणे आमदार हेच यायचं अतुल.
अहो, आता आमदार कोण आहेत?
अतुल बेनकेच.
पुन्हा आमदार कोण पाहिजे?
आता तेच पाहिजे, दुसरं कोण पाहिजे?
अतुल बेनकेच पाहिजे. जरा आपण जरा या शेतकऱ्यांशी बोलू. जरा एक युवा शेतकरी आहे, दादांशी पहिले अगोदर बोलू. गिराईक आहे. दादा नमस्कार, कुठलं गाव?
पारगाव.
तालुक्याचे सध्या आमदार कोण आहेत?
अतुल बेनके.
पुन्हा आमदार कोण पाहिजे?
हां?
परत आमदार कोण पाहिजे?
अतुल बेनके.
अतुल बेनकेच का बरं बेनकेच पाहिजे?
मग काम चांगलं आहे ना त्यांचं.
अच्छा, काम चांगलं आहे, बदल नको.
नको.
बरं ठीक आहे, आपण जरा ताईंशी बोलूया. ताई नमस्कार. ताईंना बोलता येत नाही. अच्छा, जिल्ह्यातलेच नाही. जरा आपण एक युवकाशी बोलू. भाऊ, कुठलं गाव?
निमगाव सावा.
निमगाव सावा. जुन्नर तालुक्यामध्ये हवा कोणाची, आमदार कोण हवा?
सध्या तर हवा अतुल बेनके.
अच्छा, अतुल बेनकेच. शरददा, सत्यशील शेरकर, आशाताई बुचके, माऊली खंडागळे.
नाही, आम्हाला तर तेच.
अतुल बेनकेच. बाबा, आपल्या तालुक्याचे आमदार कोण आहेत?
आमची शरद सोनवणे.
शरद सोनवणे. आमदार अतुल बेनके आहेत.
अतुल बेनके आपला हे अमोल कोल्हे.
अमोल कोल्हे खासदार आहेत.
खासदार.
मग आता आमदार कोण पाहिजे?
आमदार शरद सोनवणे.
शरद सोनवणे पाहिजे. का बरं शरद सोनवणेच पाहिजे?
तो आमच्याकडे काय येतो ना.
अच्छा, तुमच्याकडे येतो म्हणून.
हा, गाडी बिटी घेतो आमची गाडी.
विद्यमान आमदार बेनकेनो नाराज?
नाराज पण जाऊ ना आम्ही तसे, पण शरद सोनवणे.
सोनवण्यांचे फॅन. आता काय तालुक्याला आमदार कोण पाहिजे?
आम्ही पारनेर तालुक्यातले साहेब.
अच्छा, पारनेर तालुक्यात. हरकत नाही, आपण जरा इतरांशी बोलूया. इथे एक ज्येष्ठ बाबा आहेत, दुसरे एक मोबाईलवर बोलतायत. आपण त्यांच्याशी बोलण्याचा प्रयत्न करूया. बाबा नमस्कार, कुठलं गाव?
का जवळचं, शेजारचं.
कुठलं शेजारचं?
मंगरोळ.
मंगरोळ. आपल्या तालुक्याचे आमदार कोण आहे?
बेनके.
आता पुन्हा आमदार कोण पाहिजे?
आता कोण पाहिजे, कोण होईल त्यावेळेला.
तुम्हाला मी नावं सांगतो. शरद सोनवणे, आशाताई बुचके, सत्यशील शेरकर, माऊली खंडागळे, अंकुश आंबले.
आमचा.
मग आमदार कोण पाहिजे, बेनके की सोनवणे?
आणि आता काय सांगावं तुम्हाला, आता कोण पाहिजे?
काय आपलं मत मांडायला काय अडचण आहे?
सोनवणे पाहिजे आम्हाला.
सोनवणे पाहिजे. तुम्हाला कोण आमदार पाहिजे, बेनके, सोनवणे, शेरकर, कोण?
आता काय सांगू शकत नाही तो.
सांगू शकत. भाऊ, तुम्हाला काय वाटतं?
हा, बेनके साहेबच पाहिजे.
बेनके साहेबच पाहिजे. का बरं बेनके साहेबच पाहिजे?
नाही, ह्या परिसरात त्यांनी त्यांच्या वडिलांनी काम केले, भरपूर काय केलेलं आहे. हा, पुन्हा ते जे मुलगा पाहिजे आम्हाला, अतुल बेनके साहेब पाहिजे.
पुन्हा बेनकेच पाहिजे. आपण पाहतोय इथं या बाजारामध्ये आज बेनकेंच्या नावाला चांगली पसंती मिळते. आपण जरा इतरांशी पण गप्पा मारणार आहोत. काही शेतकरी आहेत, काही व्यापारी आहेत, या सगळ्यांशी आपण बोलणार आहोत. शेवटी कोणाला आमदार कोण पाहिजे, लोकांच्या मनातला कल काय, हा आपला जाणून घेण्याचा प्रयत्न आहे. आपल्यासोबत एक शेतकरी आहेत, त्यांना विचारत, दादा कुठून आले?
निमगाव सावा.
आपले तालुक्याचे आमदार कोण आहेत?
अतुल बेनके.
पुन्हा आमदार कोण पाहिजे? परत आमदार कोण पाहिजे? सोनवणे, बेनके, शेरकर, आशाताई बुचके, माऊली खंडागळे, मोहित ढमाले, कोण पाहिजे?
शेरकर.
शेरकर पाहिजे. का बरं शेरकरच का पाहिजे?
चांगलं आहे नेतृत्व, चांगलं आहे.
शेरकर चांगले. आता ऊसाला 3200 रुपये बाजारभाव पण दिला.
देणार ना ते अजून येतील जे आता.
असे अजून पण देतील. विद्यमान आमदारांना नाराज?
नाही, नाराज नाही, काम चांगले आहे त्यांचे.
पण शेरकर पाहिजे.
शेरकर पाहिजे.
दादा, कुठलं गाव?
ते लाखनगावचे.
लाखनगाव, आंबेगाव तालुका.
आंबेगाव तालुका.
आंबेगावला कोण आमदार पाहिजे, वळसे पाटील का निकम?
निकम. निकम.
का बरं निकम, वळसे पाटील का नको?
निकम चांगलं आहे. निकमचे कामं चांगले, त्यांनी गोरगरिबांचे कामं केलेले आहे चांगले.
अच्छा, निकम पाहिजे.
त्याच्यामुळे निकमच चालणार आहे ते.
अच्छा, निकम जिंदाबाद.
हा, निकम जिंदाबाद.
हरकत नाही. बाबा नमस्कार, कुठलं गाव?
औरंगपूर.
औरंगपूर तालुक्यात हवा कोणाची, आमदार कोण पाहिजे?
आमदार पाहिजे सत्यशील दादा.
सत्यशील दादा. सत्यशील दादाच का, बाकीचे का नको?
नाही, बाकीचं खंडागळे पण पाहिजे. आता ते तिकीट मिळेल तसं आहे.
विद्यमान आमदार अतुल बेनकेंवर नाराज?
नाही, नाराज नाही आहे, पण आता हवा जरा वेगळ्या पद्धतीत आहे.
अच्छा, हवा जरा वेगळ्या परिसर. जरा आपण जरा इकडं या मंडळी इथं दोघे जण आहेत, टोपीवाले आहेत, तर आपण त्यांच्याशी गप्पा मारूया. दादा नमस्कार, कुठलं गाव?
नमस्कार. गाव देवगाव,
देवगाव म्हणजे तालुका आंबेगाव.
आंबेगाव.
हवा कोणाची, आमदार कोण हवा, वळसे पाटील की देवदत्त निकम?
आता तसा बदलच पाहिजे आता.
बदल पाहिजे. कोण पाहिजे, वळसे पाटलांची मुलगी का देवदत्त निकम?
देवदत्त निकम.
सुरेश भोर
नाही, नको आहे. देवदत्त निकमच पाहिजे.
फक्त देवदत्त निकमच. दादा तुमचं कुठलं गाव?
रेनवडी.
रेनवडी. पारनेर तालुक्याला कोण आमदार पाहिजे?
श्रीकांत शिंदे आहे.
श्रीकांत शिंदे, श्रीकांत पठारे.
पठारे. पठारे.
आता खासदारांच्या बायकोच्या पण नावाची चर्चा होते.
नाही, जरी असले तरी पण पठारे चांगले.
पठारेच पाहिजे.
पठारे.
विजयराव आवटी माजी आमदार, ते पण नको, फक्त पठारेच.
नाही, फक्त पठारे एक नाही.
का पठारेच का पाहिजे?
पठारे माणूसच चांगला आहे तसा ना.
अच्छा, माणूस चांगला आहे.
हां.
ठीक आहे, धन्यवाद. आपण जरा इतरांशी पण बोलण्याचा प्रयत्न करूया. आता इथं काही शेतकरी आहेत, शेतकरी केळी खात आहेत, जरा आपण त्यांच्याशी पण गप्पा मारूया, काय त्यांना वाटतंय त्यांचं पण मत जाणून घेऊया. मंडळी नमस्कार. नाही केळी खा. या साहेब, बोराडे साहेब इकडे उभे राहा. जुन्नर तालुक्यात हवा कोणाची, आमदार कोण हवा? विघ्नहर कारखान्याच्या माजी संचालकांचे चिरंजीव आहेत. खरं बोलायचं जे आहे ते रोखठोक.
काय सांग.
तुला जो पाहिजे ते सांग ना आमदार, तुला कोण आमदार पाहिजे?
पाटील साहेब, कोण आमदार पाहिजे? बेनके, शेरकर, सोनवणे, बुचके, माऊली खंडागळे.
बेनके.
अच्छा, बेनके पाहिजे. बेनकेच का पाहिजे?
कारण आमच्या इथं काम आहे ना, बेनकेंनी भरपूर प्रमाणात केलेली आहेत आणि आपल्याला काय काय महत्त्वाचं आहे, विकास महत्त्वाचा आहे. मग त्या पद्धतीने त्यांनी आत्तापर्यंत कामं भरपूर केलेली आहेत.
त्यांनी शरद पवारांना सोडलं, त्याचा काय फटका बसेल?
थोडाफार परिणाम होणारच आहे, नाही असं विजय होणार.
विजय कोण होईल? बेनकेच. बाबा, काय वाटतं, तालुक्याला आमदार कोण पाहिजे? कळतच नाही. केळं काय पाहिजे अजून? बस बस बस. जरा दादांशी. दादा, गाव कुठलं? गाव कुठलं? गाव विचारतो विचारतो. तुमचं गाव कुठलं? पारगाव. काय नाव?
डुकरे.
डुकरे. आता मला सांगा, आपल्या तालुक्याचे आमदार तरी कोण आहेत?
बेनके.
बेनकेंचं काम कसं आहे? चांगलं आहे. बाबा, काय तालुक्याचे आमदार कोण आहेत?
अहो, त्या मला नाही काय.
कळतच नाही. तर आता दादांशी बोलूया. केळं खात आहेत. दादा, काय सांगाल, तालुक्याचे आमदार कोण आहेत? पुन्हा आमदार कोण पाहिजे?
तालुक्याचे आमदार आता अतुल शेठ बेनके आहेत.
पुन्हा कोण हवा?
पुन्हा तेच पाहिजेत.
बेनकेच पाहिजे, बदल नको?
बदल नको. पारगावमध्ये साधारण 22 कोटीची कामं त्यांनी दिलेली आहेत 5 वर्षामध्ये आणि 22 कोटीची कामं देऊन सगळी कामं पूर्ण झालेली आहेत. आता फक्त एक काम बाकी आहे मुख्यमंत्री ग्राम सडक योजनेचं, ते झालं म्हणजे 22 कोटीची कामं पूर्ण झाली.
शरद सोनवणे 19 ते 24, सॉरी 14 ते 19 आमदार होते, त्यांच्यावर नाराज?
त्यांच्यावर नाराज नाही, त्यांनी पण कामं केलेली होती, नाराजीचा काय विषय नाही.
मग बेनकेच पाहिजे.
बेनकेच पाहिजे.
पवार साहेबांना सोडल्याचा काय फटका बसेल?
थोडाफार बसू शकतो फटका, असं जास्त नाही काही, पण थोडाफार होऊ शकतो.
म्हणजे मतं घटतील पण पराभव नाही व्हायचा.
पराभव नाही होणार.
आपण पाहतो विद्यमान आमदार अतुल बेनके यांनी ह्या परिसरामध्ये कामं चांगली केली असल्यामुळे जरी पक्ष बदलला असला, गट बदलला असला तरी परिणाम होणार नाही, विकास कामं केलीत. दादा, कुठलं गाव?
बागडी.
भागडी. तुमच्या तालुक्यामध्ये हवा कोणाची, आमदार कोण हवा? वळसे पाटील की देवदत्त निकम?
वळसे पाटील.
वळसे पाटीलच. आता लोक तर म्हणतात देवदत्त निकम.
नाही ना, तसं काय.
कोण निवडून येईल?
वळसे पाटील.
वळसे पाटील.
कामं तेवढी.
कामच तेवढी. लोक म्हणतात कामापेक्षा निष्ठा महत्वाची आहे.
नाही ना, तसं काय नाही.
काय निष्ठेची काय गरज नाही. चला, आता आपण इतर लोकांशी बोलूया. इथं काही भाजी खरेदी करायला आलेली मंडळी आहेत, आपण त्यांना विचारूया हवा कोणाची, आमदार कोण हवा. दादा नमस्कार, कुठलं गाव?
हेच गाव.
पारगाव. तालुक्याचे आमदार कोण आहेत?
अतुल बेनके.
पुन्हा आमदार कोण पाहिजे?
तेच होणार.
अच्छा, बेनकेच पाहिजे, बदल नको?
कशाला बदल पाहिजे? चांगले आहेत ते.
अच्छा, कशाला बदल पाहिजे? बेनकेंचं काम चांगलं आहे. आपण पाहतोय, जरा इतर मंडळींशी बोलायचा प्रयत्न करूया. एक बाबा, ज्येष्ठ बाबा आहेत, जरा बाबांशी गप्पा मारू. बाबा, कुठलं गाव?
मंगरुळ.
मंगरुळ. आपल्या तालुक्याचे आमदार कोण आहेत?
आमदाराचे हे आपला बेनके तो आता तो मतदानाला हे नाही झालं का?
अतुल बेनके.
आंतरबेन.
आता पुन्हा आमदार कोण पाहिजे?
आता आम्हाला काय सांगता येईल हो? आता निवडून
बेनके, शेरकर, सोनवणे, बुचकेताई, कोण पाहिजे?
कोणीतरी सोनवणे येईन, कोणतरी येतील.
कोणीतरी येईल. आता आपण ह्या बाबांशी गप्पा मारूया. बाबा, तुमचं गाव कुठलं?
हे पारगाव.
तालुक्याचे आमदार कोण आहेत?
अतुल बेनके.
पुन्हा आमदार कोण पाहिजे? तेच पाहिजे का बदल पाहिजे?
नाही, त्यांचे काम चांगले आहे, पण शरद दादा व्हावा असं.
शरद दादा व्हावा. का बरं शरद दादा व्हावा?
नाही, चांगली काम आहे पहिली बी आणि गरिबाच्या याच्या घरी येतो जातो, त्याच्यामुळे तो शरद सोनवणे.
अच्छा, गरिबांना जाणणारा माणूस शरद सोनवणे. आता आपले दुसरे एक बाबा आहेत. दादा नमस्कार, कुठलं गाव?
पिंपरखेड.
पिंपरखेड. कोणाची हवा, आमदार कोण हवा?
हा, ते <laughs>
तुमच्या तालुक्यात कोणाची हवा?
आमच्या तालुक्यात आता काय अजून तर काय नाही.
तालुक्याचे आमदार कोण आहेत?
आमदार आपले हे
कोण आमदार आहेत?
आपले वळसे पाटील आहे.
मग आता देवदत्त निकम की वळसे पाटील?
वळसे पाटील.
अच्छा, वळसे पाटील पाहिजे. आपण जरा इतरांशी बोलूया, प्रयत्न करूया. ताई नमस्कार, तुमचं गाव कुठलं? कुठलं गाव? अच्छा, ताई बोलायला असतायत. आपण जरा या भाऊंशी बोलूया. भाऊ नमस्कार, कुठलं गाव? अच्छा, मागच्या वेळेस हे बदलून होते. अच्छा, दुसरे होते. अच्छा अच्छा, बरं मला एक सांगा, मतपरिवर्तन झाले का पुन्हा बेनकेच पाहिजे?
नाही, बेनकेच बेनके.
अच्छा, बेनकेच पाहिजे. बेनकेंचं नाव या अर्थाने मी घेतलं की मागच्या वेळेस ते म्हणाले होते बेनकेच पाहिजेत. आपल्यासोबत जरा युवक आहेत, जरा युवकांचा बोलण्याचा प्रयत्न करूया. हा युवक एक सापडलेला आहे. अरे भाऊ, बोलत का नाही युवक? काय लाजतं, काय भीती वाटते, काय प्रॉब्लेम काय? बघा, ही उद्याची घडणारी पिढी जर असे भागोबाईसारखे पळून जाणार असतील तर मतं मांडायची कोणी? आता आपण जरा ताईंशी बोलूया. ताई आपली अच्छा, ताई पण बोलत नाही, ताई पण बोलायला लाजतायत. आपण जरा दुसऱ्यांशी बोलण्याचा प्रयत्न करूया. शेवटी आपण आपली मतं मांडली पाहिजे. तालुक्याला आमदार कोण पाहिजे, बदल करायला हवा का, तेच पाहिजेत का, हा जाणून घेण्याचा प्रयत्न आहे. मावशी नमस्कार, मटकी काय भाव? अहो मटकी काय भाव?
10 रुपये ग्लास आहे, 10 रुपये, 100ला.
हे बाकीचे सगळे कुठलं गाव?
सगळे 10 रुपये ग्लास. पारगाव.
पारगाव. आपल्या तालुक्याचे आमदार कोण आहेत? अच्छा, ताई बोलायला लाजतायत. बघा, आता बोललं तर पाहिजे, आपली मतं मांडली पाहिजे. आता आपण पाहतोय बोलायला त्या लाजतायत. आपण जरा या बाबांशी बोलूया. बाबांचं गाव कुठलंही जाणून घेऊया. बाबा, कुठलं गाव?
बेला.
आपल्या तालुक्याचे आमदार कोण आहेत?
बेनके.
पुन्हा आमदार कोण पाहिजे?
होणार आता कोण येते तर काय सांगावं.
बेनके, सोनवणे, शेरकर, बुचके, माऊली खंडागळे, शरददा सोनवणे.
आता कांचं येईल ते बाकीचं आता आपलाच.
काय वाटतं, काय कोण पाहिजे?
बदल पाहिजे.
बदल पाहिजे. बाबा म्हणतात बदल पाहिजे, पण बाबा कोणाचं नाव सांगत नाही. आता आपल्यासोबत एक युवक आहे. भाऊ, काय तालुक्याचे आमदार कोण आहेत? बोलत नाहीत बघा, बोलायला लाजतायत.
कोण आले?
दादा, तुमचं कुठलं गाव?
ते काय इथं औरंगपूर.
तालुक्याचे आमदार कोण आहे आपल्या?
मला माहीतच नाही.
अतुल बेनके आहेत. आता विधानसभेची निवडणूक पुण्यात आहे, कोण आमदार पाहिजे? बेनके, सोनवणे, शेरकर, बुचके, खंडागळे, बाळासाहेब दांगट, मोहित ढमाले, तुषार थोरात, आनंदराव चौगुले, कोण पाहिजे?
कोणतरी पाहिजे ना.
कोण? एक नाव कोण?
काय शरद दादा.
शरददादा सोनवणे. का बरं सोनवणेच पाहिजे?
चांगला माणूस नाही.
चांगला माणूस आहे. जर बघू आपण बाकीच्यांशी बोलूया. इथं जरा बाबांकडे गिऱ्हाईक कमी आहे, जरा बाबांना बोलतो करूया. बाबा नमस्कार, कुठलं गाव? साकुरी. आपल्या तालुक्याचे आमदार कोण आहेत?
तालुक्याचे आमदार आता आपले बेनके.
पुन्हा आमदार कोण पाहिजे?
पुढचं काय सांगता येत नाही. नाही नाही, अंदाज नाही नका.
एक अंदाज. बरं, बेनकेंच्या कामावर खुश?
असं काय नाही, आता सगळे खुश नाही, 100% थोडीच आहेत. काय आहेत खुश, काय नाखुश आहे.
बदल करायला पाहिजे का त्यांना संधी मिळायला पाहिजे?
प्रत्येकाला वाटतं बदल व्हावा हे इथं.
अच्छा, बदल व्हावा. ठीक आहे बाबा. अच्छा,
प्रत्येक अशी वस्तुस्थिती अशी, आमदार असो अथवा मुख्यमंत्री असो अथवा आता याला पण म्हणतात ना बदल व्हायला पाहिजे.
आपल्याकडे दुसरे दोन जण आहेत, ताईंशी बोलण्याचा प्रयत्न करूया. ताई बोलत नाही पण दादांशी बोलूया. दादा, काय तालुक्याचे आमदार कोण आहेत? काय तुम्ही सांगाल? विद्यमान आमदार त्यांच्यावर खुश आहे का?
तसं पाहिलं तर आता महायुती सरकार आहे म्हणून बरं आहे.
असे महायुतीचं सरकार पाहिजे.
पाहिजे.
तालुक्याचे आमदार कोण आहेत?
अतुल साहेब.
पुन्हा अतुल बेनके का बदल पाहिजे?
अतुल बेनकेच ठीक आहे.
अच्छा, अतुल बेनकेच का परत पाहिजे?
महायुतीमध्ये असल्यामुळं.
अच्छा, महायुतीमध्ये असले. महायुतीमध्ये आशाताई बुचके आहेत, शरददादा सोनवणे आहेत.
आता कसं आहे सर, जर समजा आता जागा कोणाला सुट्टी तर सर्वच कामाचेच आहे.
जनरली जे विद्यमान आमदार आहेत त्यांना जागा सुटू शकते.
हो, चांगलं आहे.
बेनकेच पुन्हा.
बेनकेच.
आपण पाहतोय विद्यमान आमदार अतुल बेनके यांच्याबद्दलची लोकप्रियता आहे. आता आपल्यासोबत दुसरे युवक आहेत. भाऊ, काय तालुक्याचे आमदार कोण?
नाही, आम्ही इकडे तालुक्यातले नाही.
कुठल्या तालुक्यातले?
आम्ही पारनेर तालुक्यात.
पारनेर तालुक्यात आमदार कोण होते?
आता निलेश लंके होते.
पुन्हा आमदार कोण पाहिजे?
आता आहे निलेश लंके तयार होईल.
काय ताईचं नाव?
राणीताई लंके.
आता राणीताई लंके का विजय आवटी?
नाही, राणीताई लंके.
तुम्हाला काय वाटतं
राणी तेलंग.
दादा? तुम्हाला काय वाटतं?
तुतारी सर्वीकडे.
तुतारी सगळीकडे का बरं? एक एक मिनिट, एक मिनिट. तुतारीच का? मशाल का नको? घड्याळ का नको?
मशाला आमच्या राहणार तर मशाल नाही राहणार ना, आम्हाला माहिती आहे ना.
अच्छा, मशाल.
मशाल पण येणार, तुतारी पण येणार.
कुठलं गाव?
पारगाव.
पारगावमध्ये. मग पारगावमध्ये सत्यशील शेरकर, अतुल बेनके, शरद सोनवणे, आशाताई बुचके कोण?
तुतारी असेल किंवा जर काँग्रेस असेल ते येईल.
सत्यशील शेरकर
येऊ शकतो.
त्यांनी आता काल त्यांची वार्षिक सभा झाली, ऊसाला 3200 रुपये बाजारभाव दिला. काय तुमची प्रतिक्रिया?
चांगला आहे ना.
चांगलं आहे, समाधानी आहे. तर आपण आता इतरांशी बोलण्याचा प्रयत्न करूया. जरा इकडे जरा गर्दी बऱ्यापैकी दिसते. बाबा नमस्कार.
कृष्णारी.
रामकृष्ण हरी. कुठलं गाव?
पारगाव.
आपल्या तालुक्याचे आमदार कोण आहेत?
अतुल बेनके.
पुन्हा आमदार कोण पाहिजे?
माऊली खंडागळे.
अच्छा, माऊली खंडागळे.
हो.
ही एक व्यक्ती भेटली भाऊ, माऊलींना आमदार करा म्हणणारे.
चांगला माणूस असला त्याचं.
चांगला माणूस.
हो.
विद्यमान आमदार अतुल बेनकेंना नाराज?
हो, फार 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 नाराज आहे. काय सांगा ना तुम्ही, काय आहे का कुठं?
काय नाराजीचं कारण?
काय जुन्नर तालुक्यामध्ये आहे का काही? मागे गेला ना आपल्या ते
अहो मगाशी तुमच्या गावचे लोक म्हणले 22 कोटी आमच्या गावात निधी आलाय,
त्यांच्या खिशात आला असेल तू काय जनते थोडं खिशात आलाय का तो? त्यांच्या खिशामध्ये आला असेल, जे म्हणतात ना त्यांच्या खिशामध्ये आला असेल तू. आमच्या का साधारण शेतकरी थोडं असे त्यांच्या खिशामध्ये आलाय का तू? जे नेते पोटारे त्यांच्या खिशात आला असेल 22 कोटी. आपल्या गरिबाच्या साधारण साधारण शेतकऱ्याच्या हिच्यामध्ये येईन का तू?
म्हणजे फक्त माऊली खंडागळे.
माऊली खंडागळे, माऊली खंडागळे, माऊली खंडागळेची अशा माणसाची गरज आहे.
माऊली खंडागळे एक सर्वसामान्य आहे, प्रामाणिक आहे, गोरगरिबाच्या सुखदुःखामध्ये ते नेहमी जात असतात.
परमानिक आहे.
बाबांची प्रतिक्रिया अतिशय मोजकी आणि तशी परफेक्ट आहे. शेवटी मतदार राजा आहे, कोणाला निवडून द्यायचं कोणाला घरी बसवायचं हा त्यांचा प्रश्न आहे. आता आपण इतरांची पण मतं जाणून घेऊया. ह्या ताई मागाशी काही बोलायला तयार नव्हत्या, ते त्यांच्या कामामध्ये मग्न आहेत. आपण इतरांचाही काय वाटतंय जरा दादांना गेलं की नाही, जरा दादांशी गप्पा मारूया, हे दादांशी बोलूया. दादा, काय आपल्या तालुक्याचे आमदार कोण आहेत?
तालुक्याचे आमदार दिलीप वळसे पाटील आहे.
आता पुन्हा कोण पाहिजे?
पुन्हा आता पुन्हा बघू आता कोण पाहिजे.
गुरु का शिष्य?
आता सध्या गुरुच पाहिजे.
म्हणजे वळसे पाटील.
वळसे पाटीलच आम्ही.
तुमच्याकडचे लोक म्हणतात नाही बाबा देवदत्त निकम पाहिजे.
आहे म्हणा, पण त्याच्या त्याच्या मनावाला आपलं हे नाही, वळसे पाटलाच मतदान.
जुनं खोड जागेवर ठेवायचं.
जुनं खोड जागेवर ठेवायचं.
ठीक आहे, हरकत नाही. शेवटी मतदार काय करायचं ते करेल. ताईंशी बोले. ताई नमस्कार, कुठलं गाव?
नमस्कार, इथंच पारगाव.
आपल्या तालुक्याचे आमदार कोण आहेत?
तालुक्याचे आमदार
नाही माहिती. अतुल बेनके आहेत.
अतुल बेनके द्या ना.
पुन्हा कोणाला निवडून द्यायचं? बेनके, सोनवणे, शेरकर, बुचके?
मला काय कळतंय अण्णाची बाई आहे मी, अजून ते 1500 रुपये भेटले नाही माहीत नाही.
काय कळतच नाही. जाऊ द्या, मावशींना काय सांग. नाही भेटले का? नाही भेटले?
काय माहीत, सगळं केलंय का.
चौकशी केली का?
हा.
फॉर्म कुठे भरला?
हो, मुंबईत ऑनलाईन.
अच्छा, मुंबईत भरला. ठीक आहे, ठीक आहे, चला पैसे तुम्हाला मिळायला पाहिजेत, आपण हे प्रयत्न करूया. आपण जरा बाबांशी बोलूया. बाबा नमस्कार, कुठलं गाव?
नमस्कार. मी मंगरुळचा तमाशा कलावंत सुरेश काळे, लेखक, दिग्दर्शक, गीतकार.
आणि दत्ता महाडिक पुणेकर यांच्या तमाशा म्हणजे महाराष्ट्रातील सर्व तमाशा फडामध्ये माझे वगनाट्य आहे. मला शासनाचा तमाशा कलारत्न पुरस्कार मिळालेला आहे.
तालुक्याचे आमदार कोण आहेत?
वल्लभशेठ बेनके.
अतुल बेनके.
हा, अतुल बेनके.
आता पुन्हा आमदार कोण पाहिजे?
पुन्हा आमदार.
तुम्हाला नावं सांगतो: अतुल बेनके, शरदत्त सोनवणे, आशाताई बुचके, सत्यशील शेरकर, माऊली खंडागळे, बाळासाहेब दांगट, तुषार थोरात, मोहित ढमाले अशा डझनभर नाव आहेत.
हो, भरपूर नाव आहे.
कोण कामाचा?
पण काय आहे, कलाकार असल्यामुळं मला कुणाचंही बोल.
विद्यमान आमदारांच्या कामावर समाधानी?
हो, आहे, समाधानी आहे.
असं बळच समाधानी का आहे?
नाही, आहे. आणि ते विशेष म्हणजे कोल्हे साहेब कलाकारच असल्यामुळे, हा, त्यामुळे जरा आदर वाटतो त्यांच्याबद्दल.
खासदार कोल्हे. आणि कोल्हे साहेब चांगला युवक आहे, शुभेच्छा त्यांनाही पण आपली हरकत नाही.
आणि.
आता आपण जरा इतरांना विचारूया, इतरांना काय वाटतंय. शेवटी प्रत्येकजण आपापलं मत मांडत असतो. निवडून कोण येणार, पुढे कोण कामाचा, कोणाला निवडून द्यायचं, ही शेवटी प्रत्येकाचं मत आहे. आता इथे जरा गर्दी कमी दिसते, तरी पण आपण जरा ह्या बाबांशी बोलूया. दादा, गाव कुठलं?
रेनवडी.
रेनवडी. तुमच्याकडे कोण आमदार पाहिजे आता?
राणीताई लंके.
राणीताई म्हणजे तुतारी, मशाल नाही का?
नाही नाही,
आता का लंकेंना दिली ना खासदारकी, पुन्हा आमदारकी कशाला?
पाहिजे माणूस चांगले म्हणून.
अशा माणूस चांगला आहे. बघा, पारनेर तालुका, जुन्नर तालुका, आंबेगाव तालुका इथली लोक या पारगावच्या बाजारामध्ये आलेले आहेत. ते आपापली मतं मांडतायत. शेवटी निवडून कोणाला द्यायचं, विजयी कोण होणार, त्या त्यावेळी मतं ठरवत असतात. परंतु पारगावच्या बाजारामध्ये जुन्नरसाठी अतुल बेनके यांच्या नावाला जास्त पसंती आहे. पारनेरमध्ये निलेश लंके यांचं नाव घेतलं जाते. आंबेगावमध्ये वळसे पाटील, देवदत्त निकम ह्या दोघांच्याही नावाची चर्चा होते. आता इतर मंडळींना काय वाटतंय आपण जाणून घेऊया. आपल्यासोबत एक बाबा आहे, जरा बाबांशी बोलूया. बाबा काय सांगतात. दादा नमस्कार, कुठलं गाव? गाव कुठलं?
शिंगवा.
शिंगवे. तुमच्या तालुक्याचे आमदार कोण आहेत?
वळसे पाटील आहे.
पुन्हा निवडून कोणाला द्यायचं,
ते नाही सांगता यायचं आता.
वळसे पाटील का देवदत्त निकम?
देवदत्त निकम.
अच्छा, देवदत्त निकम. बघा, बहुतेक मंत्र्यांना घाबरत असावेत, नको बोलून वाईटपणा घ्यायला, पण बिचाऱ्यांनी त्यांचं मत मांडलं. आता शेवटी निवडून कोण येणार, काय होणार हा भाग पुढचा आहे. इथं या ताई बसलेल्या आहेत, आपण जरा ताईंशी बोलण्याचा प्रयत्न करूया. ताई, कुठलं गाव? नागापूर. तुमच्याकडे आमदार कोण आहेत? वळसे पाटील आमदार आहेत. पुन्हा देवदत्त निकम यांना निवडून द्यायचं का वळसे पाटलांना? अच्छा, देवदत्त निकम गाववाले म्हणून. अच्छा ठीक आहे, हरकत नाही. जरा आपण बाबांशी बोलूया. बाबा नमस्कार, कुठलं गाव?
जांबूत हवा कोणाची, आमदार कोण हवा?
वळसे साहेब.
वळसे साहेबच का बरं वळसे साहेबच?
अहो काम करताय, कार्य करताय, चांगला नेता आहे, जुना आहे, त्याच्यामुळं मग काय
लोक म्हणतात बदल पाहिजे.
बदल पाहिजे म्हणा, पण ते काम चांगलं करतं ना वळसे साहेब.
अच्छा, कामं करतायत. आपण पाहतोय वळसे पाटलांबद्दल सुद्धा लोकांचं मत चांगलं आहे. आता निवडून कोण येईल, त्या त्या वेळेला परिस्थिती कशी कशी बदलते आपण त्या त्या वेळेला ठरवू. आता तुर्त आपण इथं घेऊया एक छोटासा ब्रेक.
बातम्या शेतीच्या, बातम्या मातीच्या, बातम्या अन्यायाच्या, गुन्हेगारीच्या, राजकारणाच्या आणि समाजकारणाच्या, शोषणाविरुद्ध बुलंद आवाज, जनसामान्यांच्या हुंकाराची गाज, सत्कार्याला प्रोत्साहन, दुष्कृत्याला अनुशासन, निर्भीड, निस्पृह, सडेतोड, बेधडक आणि रोखठोक म्हणजेच VIGHNAHAR TIMES. शोध बातमीचा, ध्यास सत्याचा. आपलं चॅनल, आपली बातमी. सबस्क्राईब तर कराच, पण बेल आयकॉनवर क्लिक करायलाही विसरू नका.